माणिकराव कोकाटे यांचे कृषी मंत्री पदावरून उचल बांगडी होणार आहे. त्यांना आता दुसरं खातं भेटणार आहे, मदत आणि पुनर्वसन मंत्रालय. अहो माणिकराव, मदत आणि पुनर्वसन खातं म्हणजे पण वसाडगावची पाटीलकी आहे, परंतु तरीही तुम्ही निर्लज्ज सारखे ते खातं पण स्वीकारणार. खरं तर ह्या माणिकराव कोकाटे सारख्या मूर्ख आणि बेअक्कल माणसाला घरीच पाठवलं पाहिजे. रम्मी खेळणारे हे मंत्री महोदय मदत आणि पुनर्वसन मंत्रालयामध्ये लोकांची, जनतेची काय मदत करणारे हा एक खूप मोठा प्रश्नचिन्हच आहे. काल त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी म्हटले होते, एक रुपयाचा जो विमा आहे त्याबद्दल. त्यावेळेस ते म्हटले की मी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलं नव्हतं, तर मी शासनाला भिकारी म्हटलं होतं की शासन एक रुपया घेते शेतकऱ्यांकडून, शासन किती भिकारी झालं आहे, असं एक वेगळाच त्यांनी जबाब दिला, ज्यामुळे सरकारच भिकारी आहे असं त्यांचं बोलण्याचा अर्थ होता. त्यामुळे आपण काय बोलतोय आणि त्याचे काय परिणाम होतात आणि त्याचा काय अर्थ निघतोय हेच ह्या माणिकराव कोकाटे ह्या माणसाला समजत नाही. आणि हा पुन्हा एकदा मदत व पुनर्वसन मंत्रालयाचा कारभार स्वीकारला.